सांगलीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला भाजपाने मोठं खिंडार पाडलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या 5 तालुका अध्यक्षांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सांगलीत हा पक्ष प्रवेश सोहळा पार पडलाय. राजू शेट्टींचे खंदे समर्थक मानले जाणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी आपल्या शेकडो समर्थक कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केलाय. या पक्ष प्रवेश सोहळ्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटलांनी डावे आणि उजवे असे काही नसतं असं सांगत या पक्षप्रवेशामुळे आपल्याला मोठा आनंद झाल्याची भावना मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली.
पालिकेच्या राजकारणामध्ये ॲक्टिव्ह आहे, दोनदा नगराध्यक्ष होती. दुर्दैवाने श्रीपतरावांचं वृद्धापकाळामध्ये निधन झालं. ते जिवंत असताना मी त्यांना खूप मागे लागायचो की श्रीपतराव तुम्ही डावे आम्ही उजवे असं काही नसतं. डावे म्हणजे काय, तर सर्वसामान्यांच्यासाठी संघर्ष करणारे, ज्यांच्याकडे जास्त आहे त्यांच्याकडे, ज्यांच्याकडे कमी आहे त्यांचा संघर्ष करणं, हे डावे असतील. तर आता आम्हाला पण डावेच म्हणावं लागेल, कारण 11 कोटी लोकांना म्हणजे सर्वसामान्य माणसांना मोदीजींनी गॅस कनेक्शन मिळवून दिलं असेल, 7 कोटी लोकांच्या घरी टॉयलेट्स निर्माण केले असतील, 2 कोटी लोकांच्या घरी वीज आणली असेल, तर हे एका अर्थाने गरजवंताची गरज भागवणं, दारिद्र्य रेषेखालच्या माणसाला वर आणणं, ही तुम्ही त्याच भाषेत म्हटलं तर ते डाव्या विचाराचंच काम आहे. पण श्रीपतरावांनी त्याच्या वेळेला हसून ते टाळलं, पण ते गेल्यानंतर त्यांच्या लेकीला ते पटलं आणि आज खूप मोठा गडहिंग्लजमध्ये प्रवेश झाला. सगळे जनता दलाचे कार्यकर्ते झाडून गडहिंग्लज शहर आणि तालुक्यातले प्रवेश झाला. तसाच आज दुसरा प्रवेश शेतकरी संघटनेचे स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेशजी खराडे यांचा प्रवेश आहे. तेही जवळजवळ तसं श्रीपतराव शिंदेच्या घरासारखंच नाव आहे. सतत संघर्ष, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं, शेतकऱ्यांना भाव मिळवून देणं, असं संघर्षातून उभं राहिलेलं हे नेतृत्व ते आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना संघर्ष बंद न करता, शेवटी भारतीय जनता पार्टीत आपण आलो, सरकार असली म्हणून मग संघर्ष म्हणजे अगदी टायर फोडणं नाही, पण निवेदन देणं, चर्चा करणं, हट्ट धरणं शेतकऱ्यांसाठी करतच जायला पाहिजे. आणि त्यावेळी संघर्ष बंद न करता वेगळ्या पद्धतीने, रचनात्मक पद्धतीने शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत, त्यांचे खूप सहकारी प्रवेश करतायत. मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो. आणि ह्या प्रवेशाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे नेते, सांगली महानगरपालिकेच्या राजकारणातला धुरंधर माणूस, उपमहापौर होते, राज्याचे उपाध्यक्ष आहेत शेखर इनामदार, व्यासपीठावर उपस्थित जिल्ह्याचे सरचिटणीस विलासजी काळेबाग, तासगाव तालुक्याचे अध्यक्ष बीजेपीचे स्वप्नील पाटील, खूप जुने बीजेपीचे कार्यकर्ते, ह्या जिल्ह्यात बीजेपी रुजण्यासाठी ज्याने ज्याने प्रयत्न केले त्यातले उदय राजोपाध्याय, ज्यांचा प्रवेश झाला ते ॲडव्होकेट सुरेश घागरे, श्री अनिल पाटील, श्री भुजंग पाटील, श्री निशिकांत पोद्दार, श्री अशोक खाडे, अमित रावतळे, रमेश माळी, विजय माने, शिवाजी पाटील, सूरज पाटील आणि त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सगळे सहकारी, अनुयायी बंधूंनो.
जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आमचे सहकारी मित्र, मार्गदर्शक, प्रदेशचे नेते शेखरजी इनामदार, स्वाभिमानी भारतीय जनता पक्षाच्या तासगाव तालुक्याचे अध्यक्ष आमचे मित्र स्वप्नील भैया पाटील, आटपाडीहून आलेले विलास काळेबागजी, अनिल लोटेजी, त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातनं आलेले सगळे आमचे तमाम मावळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर दादा खटाव, बनपुरी, कानकात्रे या सातारा जिल्ह्यातले सुद्धा जे संघटनेचे कार्यकर्ते आहेत आमच्याबरोबर जुळलेले आहेत, ते सुद्धा त्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी आज प्रवेश केलेला आहे, त्यांचंही मी स्वागत करतो. दादा, म्हणजे मी तासगाव तालुक्यातल्या मांजर्डे गावचा, माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण वालचंद कॉलेजमध्ये झालं. त्यानंतर मी विद्यार्थी काळातच विद्यार्थी चळवळीमध्ये सक्रिय झालो. मी MA केलं, MPhil केलं, PhD साठी ऍडमिशनही घेतलं होतं, मात्र मला ते पूर्ण करता आलं नाही. मात्र 2002 ते 2013 या कालावधीत मी दैनिक तरुण भारतमध्ये काम केलं. पण 2013 मध्ये या जिल्ह्यामध्ये प्रचंड किंवा महाराष्ट्रात प्रचंड दुष्काळ पडला होता आणि त्यावेळी दुष्काळी भागातल्या पाण्यासाठी संघर्ष केला पाहिजे ही भूमिका घेऊन पाण्यासाठी मी तासगाव, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी या तालुक्यामध्ये त्यावेळी आदरणीय राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत यांना बरोबर घेऊन पाणी परिषदा घेतल्या आणि त्या भागात पाण्याचं काम सरकारनं मार्गी लावण्याच्या दृष्टीनं पावलं उचलली. पण मला पत्रकारिता सोडावी लागली आणि 2013-14 पासून 2026 पर्यंत मी स्वाभिमानीचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून काम केलं. पण निश्चितपणानं शेतकऱ्यासाठी लढलो, झगडलो, संघर्ष केला, गुन्हे दाखल करून घेतले, तुरुंगवास भोगला, प्रपंचाची राखरांगोळी केली. मात्र हे करत असताना 12 वर्षानंतर आम्ही ज्यावेळी पाठीमागं वळून बघायला लागलो त्यावेळी आमच्या लक्षात आलं की ज्यांच्यासाठी आम्ही संघर्ष करतोय तो शेतकरी बळीराजा तेवढ्या प्रमाणात आम्हाला साथ देताना दिसत नाही. किंबहुना इथल्या सगळ्याच कार्यकर्त्यांची अशी भावना झाली की भाऊ किती वर्ष आपण पदरमोड करून संघर्ष करायचा आणि ज्यांच्यासाठी संघर्ष करतोय तेही आपल्याबरोबर राहत नसतील तर आपल्याला वेगळ्या दिशेने वाटचाल केली पाहिजे. आणि तालुक्या तालुक्यामध्ये, गावागावामध्ये जात असताना आम्हाला सगळ्यांनीच सांगितलं की आता तुम्ही संघर्ष बंद करा, तुम्ही रचनात्मक काम करा, तुम्ही संविधानिक काम करा, तुम्ही सत्तेच्या बरोबर जा आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही अग्रभागी राहा. आणि दादा, आपली भेट शिवार दिवाळी अंकाच्या निमित्तानं झाली.
यादव साहेब त्या भेटीचे साक्षीदार आहेत. आणि या सगळ्यांच्या तुम्ही आम्हाला सन्मानानं वागणूक द्यायचा शब्द दिला आणि तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून गेली 12 वर्षे सुरू असलेला संघर्ष आम्ही थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण दादा, हा संघर्ष थांबवत असताना यापुढच्या काळात आम्हाला आमच्या हाताला काम पाहिजे. आमची एक दिशा आहे, आम्ही एक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवलेला आहे की आतापर्यंत लढलो, संघर्ष केला, रक्त सांडला, तुरुंगात गेलो, गुन्हे दाखल करून घेतले, तुरुंगवास भोगला, पण या माध्यमातून सगळे प्रश्न सुटत नाही.